मित्रांनो, हे जे काही तुम्ही सीन बघताय ना, खूप डेंजर आहे, कारण खूप लोकांची घरं, कंपन्या वगैरे उद्ध्वस्त झाले. टू व्हीलरचे नुकसान किती झालेत, हे स्क्रॅप मटेरियल वगैरे खूप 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 म्हणजे खूप नुकसान झालेलं लोकांचं. तर आता बघा पुढे अजून काय काय होतंय.
नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आहे कुदळवाडी. कुदळवाडी ते आपलं रोजचं पॅकेट घेऊन जायचं. आणि लेटेस्ट न्यूज अशी आहे की कुदळवाडी सगळी आता तोडली जाते, सगळं स्क्रॅप होणार आहे इथे. जेवढं पण कुदळवाडीत इंडस्ट्रीज एरिया आहे, जेवढे पण शॉप आहेत, कंपन्या आहेत, परत भंगाराची स्क्रॅपची दुकानं आहेत, हे सगळं जाणार आहे, तोडलं जाणार आहे. तर त्याचा संध्याकाळी एक ब्लॉग पडेल. संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी मी शूट करेन, दुसऱ्या दिवशी पडेल त्याचा ब्लॉग. आज मी जातो, शूटिंग करतो तिथे, कसं काय काय तोडलंय काय ते सगळं बघतो आणि ते तुम्हाला दाखवतो, तुमच्यासोबत शेअर करतो. तसं हा एरिया बघून घ्या, हा पण एरिया टोटल तुटणार आहे सगळा. ह्या पण कंपन्या सगळ्या जाणार आहेत. सगळ्यांना नोटीस आलेली आहे की खाली करा म्हणून. सगळं तोडलं जाणार आहे. कुदळवाडी बंद असल्या कारणाने इकडं सगळं ट्रॅफिक इकडं नेवाळी वस्ती साईडला फिरलेलं आहे. नेवाळी वस्ती पूर्ण जाम झालेली आहे बा. पूर्ण ट्रॅफिक लागलेलं आहे नेवाळी वस्तीमध्ये. एक तर रस्ता बारीक आहे आणि तळावड्यातलं सगळं ट्रॅफिक इकडे आहे या साईडलाच. कुदळवाडीचा एक सेपरेट ब्लॉग बनवतो तोडलेल्याचा, तो संध्याकाळी वगैरे पडेल. संध्याकाळी नाही म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत येईलच तो ब्लॉग परत एकदा. आता तुम्ही फक्त इकडची मज्जा घ्या. आतले रस्ते कसे गच्च भरलेले आहेत सगळे ट्रॅफिकने. बघा पुढं बघा.
रस्ता छोटा आहे आणि गाड्या मोठ्या आहेत, त्यामुळे इथं गाड्या बसायचं पण मुश्किल होतं. सगळ्यात जास्त वर्दळ ह्या चौकात असते, कारण हा कुदळवाडी जाणारा शॉर्टकट हा कुदळवाडीत पण जातो आणि आपलं घरकुलला पण जातो, त्यामुळं इथं दोन्ही साईडची गर्दी इथं असते. प्लस हा समोरचा जो रस्ता बघताय तो चिखलीला जातोय, आपण चिखली साईडने जाणार आहे आणि इकडं वरती आकुर्डीला गेला या साईडला, त्यामुळे सगळी ट्रॅफिक इकडे असते ह्या चौकातच. आता दोन्ही साईडने ट्रॅफिक थांबलेलं आहे, लोक आडवी वगैरे कुठूनही घुसतात कशी पण. एकाला जायला दिलं की सगळी जण घुसायला बघतात, मग आम्ही का नाही घुसायचं? आम्ही काय पाप केलंय का? महादेव प्लाय सेल. ओहो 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 हो, ला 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 ला. आता इथनं आपण सोनवणे वस्तीला जाऊया. हा इकडं खाली गेलाय पुढून, तो चिखलीला गेलाय आणि ह्या साईडला गेलाय तो सोनवणे वस्तीत गेलाय. आता सोनवणे वस्तीत जायचं, तुम्हाला तिथं चौकात गेल्यावर दाखवतो. हा जो चौक आहे या साईडला गेलाय ते चिखलीला गेलाय आणि या साईडला गेलाय तो सोनवणे वस्तीत. आता आपल्याला सोनवणे वस्तीत, ओ बाबा, आपल्या गाडीत 800-900 किलो वेट आहे, तेवढं आता घेऊन जायचं. लास्ट ट्रिप आहे, रात्री 2 ट्रिपा मारल्या मी, त्याचा काय ब्लॉग शूट नाही केला कारण भरपूर ट्रॅफिक होतं, त्यामुळे जमलं नाही मला ब्लॉग करायला. आता इथून पुढं बघूया. आता आपण आलो इथे ह्याला <coughs> सोनवणे वस्तीच्या रूटला आहे.
हा इकडे गेलाय तो चिखलीला गेलाय आणि ह्या साईडला आता तो तळवडे साईडला गेलाय. इथनं सरळ हा रस्ता गेलाय तो ज्योतिबाला गेलाय, ज्योतिबा नगर. आणि मधनं वळायचं आपल्याला मेन रोडला लागायला, तळवड्याच्या मेन रोडला, चिखली तळवडे रोडला. तिथून आपल्याला शेलार वस्तीला जायचं. हे आता सध्या असंच फिरून फिरूनच जावं लागतं, एक रूट नाहीये. एक रूट असला असता तर मग बरोबर समजलं असतं. हे गल्ली बोळातनं फिरल्यासारखं झालेलं आहे. रस्ते सगळीकडनं बंद करून ठेवलेत, त्यामुळे सगळं ट्रॅफिक इकडे वळालेलं आहे. हे सगळं सोनवणे वस्तीचा एरिया आहे. हो, सगळं ट्रॅफिक जाम. लोक कुठूनही रिव्हर्स मारतात लोकांना. सोनवणे वस्ती थोडी थोडी गावठाण एरिया आहे. तो बघा बैल वगैरे दिसतात. हा सरळ गेलाय तो ज्योतिबा नगरला गेलाय. आपल्याला इथनं वरती वळायचंय. हा सरळ आपला तळवडे रोडला लागतो, म्हणजे तळवड्यात नाही जाणार आहे, तळवडे आणि चिखलीच्या सेंटरला आहे हा रस्ता, सेंटरचा आहे. तिथून आपल्याला शेलार वस्तीला जायचं. या रूटला एक खूप गर्दी असते, आज तरी कमी आहे कारण सकाळचा वेळ, थोड्या वेळाने खूप ट्रॅफिक होणार आहे. मला तर असं समजलेलं, परवा दिवशी एका टेम्पोवाल्याला पाठवलेलं ह्यांनीच, यांचा जॉब होता, दुसरा जॉब होता, तर 3 तास तो टेम्पोवाला एका जागेवर उभा होता. 3 तास त्याचा टेम्पो हलला नाही जागेवर. चला बघूया आता डायरेक्ट गाडी खाली करतानाच भेटूया आपण. यावेळेस गेट चेंज आहे, मोठ्या गेटने जायचं, दाखवतो तुम्हाला आता. चला भेटूया.
आणि इथं आता खाली होणार आहे गाडी. इथं यांना कोटिंग करतात, ब्लॅक कलरमध्ये, ब्ल्यू कलरमध्ये असं कोटिंग करतात. चला आता खाली झाल्यावर आपण भेटू. तर पुढं अजून मला 8 ट्रिप आहेत, त्यांचेच 8 ट्रिप आहेत, कारण कंपनी खाली करायचा विषय चाललाय बहुतेक त्यांचा. ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळं हा ब्लॉग मी इथंच संपवतो. भेटूया आपण डायरेक्ट, तुम्हाला दाखवतो कुदळवाडी तोडताना वगैरे, जर मला भेटला सीन तर मी तो दाखवेन, या व्हिडिओमध्ये दाखवेन, नाहीतर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. तर चला हा ब्लॉग मी इथंच थांबवतो असं गृहीत धरूया आपण. चला.